सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. राजेशाही ट्रेडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे एकतीस डिसेंबर, या वर्षाचा शेवटचा दिवस आणि या ठिकाणी आपण पाहतोय लाईव्ह मार्केट. लाईव्ह मार्केट आपल्याला ॲनालिसिस करायचं आहे. हे लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करत असताना या ठिकाणी आपण जे टूल आज या ठिकाणी वापरणार आहोत ते आहे एल टी पी कॅल्क्युलेटर. चला तर मग फारसा न वेळ घालवता एल टी पी कॅल्क्युलेटर कसं आहे, कसं दिसतं, त्याचं काम मार्केटमध्ये कसं आहे, डॉट टू डॉट ट्रेडिंग कशी केली जाते, ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. चला, नऊ वाजून एकोणतीस मिनिट झालेले आहे आणि आपल्याला काय शोधायचं आहे, मार्केटचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स शोधायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथं यावं लागेल हिस्टॉरिकल डेटावर. हिस्टॉरिकल डेटा ही निफ्टी आहे, एक्सपायरी एक जानेवारी सॉरी दोन जानेवारी आणि आजची डेट आहे एकतीस डिसेंबर. याला सबमिट करूयात आणि ह्या टिकटॉकच्या ऐवजी आपण तीस सेकंदामध्ये हे ऑप्शन चेन प्ले करूयात. डेटा इथं आलेला आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला कुठं दिसतोय, थोडीशाला बॅक घेऊयात. नऊ वाजून वीस मिनिटाचा डेटा ओपन झालेला आहे. आपल्याला नऊ पंधराचा डेटा पाहिजे.
Hiteshji good morning. परत एकदा हिस्टॉरिकल डेटा आपण पाहूयात. नऊ तेवीसचा डेटा या ठिकाणी आले डायरेक्टली, वीसचा डेटा ओपन होत नाही. ठीक आहे, चला तेवीस पाचशेवर सपोर्ट दिसतोय, रेजिस्टन्स दिसतोय चोवीस हजारावर, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे तेवीस हजार आठशेवर. ठीक आहे, लाईव्ह मार्केटमध्ये येऊयात आपण. लाईव्ह मार्केटमध्ये जो रेजिस्टन्स तेवीस आठशेवर डब्ल्यू टी बी होता तो तेवीस सहाशेवर डब्ल्यू टी बी झालेला आहे. सपोर्ट कुठे आहे? सपोर्ट तेवीस हजार पाचशेवर आहे वॉल्यूमचा. ठीक आहे, सपोर्ट वॉल्यूमचा असून वॉल्यूम कशी आहे? वॉल्यूम स्ट्रॉंग आहे म्हणून हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे. मग extension of support, extension of सपोर्टची value किती आहे? तेवीस हजार चारशे अठ्ठावन्न. तेवीस हजार चारशे अठ्ठावन्न चोपन्न या ठिकाणी आपण पहिली ट्रेंड लाईन या ठिकाणी ड्रॉ करणार आहे. ठीक आहे, म्हणजे कुठं आहे ती ट्रेंड लाईन? या ठिकाणी हे इथं तेवीस चारशे अठ्ठावन्न एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा मार्केटचा सपोर्ट आहे. कसा आपण सपोर्ट काढला? तेवीस हजार पाचशेच्या पुट साईडच्या वॉल्यूमवर आपण क्लिक केलो, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. ठीक आहे, म्हणजे मार्केट या ठिकाणी जेव्हा येईल तेव्हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आपण या ठिकाणी जर सपोर्ट स्ट्रॉंग असेल तर काय करतो, chart of accuracy one point झिरोच्या डायरेक्शनमध्ये आपण तिथे ट्रेड करतो. ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट समजला. रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे. कुठं वीक टुवर्ड्स बॉटम आहे? तेवीस हजार सहाशे. त्याची व्हॅल्यू किती आहे? तेवीस हजार सहाशे पाच. तेवीस हजार सहाशे पाच वर एक ट्रेंड लाईन आपण इथं ड्रॉ करणार आहोत, है ना. तेवीस हजार सहाशे पाच या ट्रेंड लाईनला आपण तेवीस हजार सहाशे पाच वर इथं आणणार आहोत.
Resistance W T B इथे लिहूयात आपण, वीक टुवर्ड्स बॉटम आहे म्हणून एक डायव्हर्जन आहे. इथे रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे. लक्षात ठेवा, chart of accuracy one point zero सांगते की हर बॉटम से खरेदारी आज न करता हर टॉप से बिकवाली आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. ते असं chart of accuracy one point zero सांगतं. रेजिस्टन्स या ठिकाणी आता हळूहळू शिफ्ट होताना आपल्याला पाहायला मिळतो तेवीस हजार सहाशे या स्ट्राईक प्राईसवर. जर व्हॉल्यूम पाहायला गेलं नऊ वाजून चौतीस मिनिट झालेले आहेत. व्हॉल्यूम म्हणावं तसं व्हॉल्यूम या ठिकाणी जनरेट झालेला नाही. व्हॉल्यूम आपल्याला एक जानेवारीच्या नंतर मार्केटमध्ये चांगला पाहायला मिळेल. ठीक आहे, एक जानेवारी नंतर. चला, रेजिस्टन्स या ठिकाणी आता शिफ्ट होण्याच्या ऑलमोस्ट म्हणजे तयारीमध्ये आहे, त्याची म्हणजे शक्यता नव्याण्णव पॉईंट त्रेपन्न टक्के आहे. ठीक आहे, चला, रेजिस्टन्स वरून खाली शिफ्ट होऊन बघा रेजिस्टन्स इथं शिफ्ट झालेला आहे तेवीस हजार सहाशे. जिथं आपण डब्ल्यू टी बी लिहिलं होतं आता या ठिकाणी काय लिहावं लागेल, new U R, new extension of resistance, बरोबर ना, new U R, new extension of resistance. Resistance वरून खाली आलेला आहे. जनरली मार्केटची जी रेंज असते न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पासून यू एस मायनस वन पर्यंत रेंज असते. न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू किती आहे? न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू तेवीस हजार सहाशे पाच आहे. सॉरी, न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू तेवीस हजार सहाशे पाच आहे. सपोर्टची व्हॅल्यू तेवीस हजार चारशे बावन्न. न्यू सपोर्ट म्हणजे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट मायनस वनची व्हॅल्यू आहे तेवीस हजार चारशे तीन. तेवीस हजार चारशे तीन कुठं आहे? इथं या ठिकाणी तेवीस हजार चारशे तीन. इथे एक आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करूया. ठीक आहे, आता या ज्या ब्लॅक ट्रेंड लाईन आहेत मोठ्या मोठ्या, या ट्रेंड लाईन मार्केटची आजची जी काही दिवसभरामधील रेंज असणार आहे ती रेंज इथं आपणाला दर्शवत आहे, सांगत आहे ह्या सिनॅरिओनुसार. ठीक आहे, चला, extension of support minus one, extension of support आणि extension of support minus one या दोन तर लेवल्स या ठिकाणी आपण काढलेले आहेत आणि वरची extension of new resistance. Okay, मग आपल्याला वाट पाहायची एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची. आता आपल्याला एवढ्यामध्ये काय कळालं, रेजिस्टन्स वरून खाली शिफ्ट झालाय म्हणजे मार्केट तर बेरिश आहे. बेरिश आहे तर मग कुठून बेरिश असेल, आपण कुठून ट्रेड घेतला पाहिजे? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स वरून आपण ट्रेड घेतला पाहिजे. आहे तिथून कॉल पुट करणार, बिलकुल तसं केलं नाही पाहिजे. नेहमी आपण आपल्या व्हॅल्यूची रिस्पेक्ट केली पाहिजे. ठीक आहे, चला, resistance shifted from top to bottom, support strong. Resistance कुठून कुठं आलेला आहे? हा रेजिस्टन्स चोवीस हजार या स्ट्राईक प्राइसवरून तो आलेला आहे तेवीस हजार सहाशे या स्ट्राईक प्राइसवर.
सपोर्ट स्टेबल स्ट्रॉंग आहे. Resistance shifted from top to bottom म्हणजेच मार्केट बेरिश आहे. परंतु कुठून bearish? Extension of new resistance. Extension of new रेजिस्टन्सची value आहे तेवीस हजार सहाशे पाच. म्हणजे एक इमॅजिन करूया की हा चार्ट आपल्याला कसा दिसेल, ही आपली व्हॅल्यू आहे. असं आपण इमॅजिन करूया की एक्सटेन्शन ऑफ न्यू रेजिस्टन्सला मार्केट या ठिकाणी येणार आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. ओके, त्यानंतर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सवरून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि त्यानंतर extension of support minus one, ते असं याचा प्रवास असणार आहे. पण याच्या दरम्यान जे काही डायव्हर्जन आहे, आता कोणते कोणते डायव्हर्जन आहेत तिथं आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात. ठीक आहे, ट्रेंड लाईन आपण तिथं ड्रॉ करूयात. पहिली ट्रेंड लाईन आपण कुठं ड्रॉ करणार? पहिली ट्रेंड लाईन तर आपण सपोर्टला या ठिकाणी ड्रॉ केलेली आहे, बरोबर ना? म्हणजे एक्सटेन्शन ऑफ न्यू रेजिस्टन्स पासून मार्केट कुठे येईल? एक्सटेन्शन ऑफ सांगा, एक्सटेन्शन ऑफ न्यू रेजिस्टन्स पासून याचं जी काय डायव्हर्जन आहे तेवीस हजार पाचशे पाच म्हणजे इथंपर्यंत येईल, है ना? त्याच्या अगोदर तेवीस हजार पाचशे चोपन्न येईल. म्हणजे बघा न्यू you R तिथून जेव्हा मार्केट खाली येईल हे तेवीस हजार पाचशे चोपन्न बावन्नला या ठिकाणी हिट करेल. तिथे एक आपण चिंटू डायव्हर्जन ड्रॉ करूयात या ठिकाणी. ठीक आहे, चला हे चिंटू डायव्हर्जन, ठीक आहे, सांगतो तुम्हाला याचा अर्थ काय ते. त्यानंतर तेवीस हजार पाचशे तीन एक डायव्हर्जन आहे. तेवीस हजार पाचशे तीन कुठं आहे? तेवीस हजार पाचशे तीन या ठिकाणी एक डायव्हर्जन, म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या मध्ये जेवढ्या स्ट्राईक प्राइस असतील तेवढ्या वेळेस मार्केट या ठिकाणी डायव्हर्जन घेणार, त्याच्यामध्ये नो डाऊट. ठीक आहे, कशा डायव्हर्जन घेईल आता आपण या ठिकाणी डॉट टू डॉट चित्र काढूयात. हे आहे extension of new new resistance. Okay, extension of new resistance या ठिकाणी इथं आहे. इथून जेव्हा त्याचा प्रवास असा सुरू होईल खाली, त्यानंतर डायव्हर्जन, एंड ऑफ डायव्हर्जन, त्यानंतर डायव्हर्जन, एंड ऑफ डायव्हर्जन, त्यानंतर परत डायव्हर्जन, त्यानंतर एंड ऑफ डायव्हर्जन आणि extension of new support minus one. ते अशा पद्धतीनं या ठिकाणी हा मार्केटचा ओव्हरऑल आजचा प्रवास असेल, ह्या निफ्टीचा प्रवासाचा असा असेल. ठीक आहे, चित्रात दाखवल्याप्रमाणे. मग आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण हे चित्र जरी काढलं, ह्याच्यामध्ये जर सिनॅरिओ काही बदलला, सिनॅरिओ बदलला म्हणजे काय होऊ शकतं, एक तर सपोर्ट डब्ल्यू टी टी होईल, है ना, किंवा रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी होईल, रेजिस्टन्स तेवीस हजार पाचशे पन्नासवर डब्ल्यू टी बी होईल किंवा सपोर्ट तेवीस हजार सहाशेवर डब्ल्यू टी टी होईल. एक तर resistance W T B, resistance already वरून खाली आलाय. ओके, जर तो पुन्हा डब्ल्यू टी बी झाला तर त्या कंडिशनमध्ये आपणाला निफ्टीमध्ये ब्लडबाथ पाहायला मिळणार, त्याच्यामध्ये नो डाऊट. ओके, आणि जर सपोर्ट डब्ल्यू टी टी झाला तर त्या कंडिशनमध्ये मात्र ब्लडबाथ आपणाला पाहायला मिळणार नाही. मग काय आपणाला पाहायला मिळेल? मॅक्झिमम तेवीस हजार पाचशे पन्नासचं पुट साईडचं डायव्हर्जन हे मार्केटचा बॉटम आपल्याला पाहायला मिळेल आणि टॉप हा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स म्हणजे न्यू रेजिस्टन्स हाच मार्केटचा टॉप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, आशा करतो की तुम्हाला हे लाईव्ह मार्केट अनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. जर ह्या अनालिसिस संदर्भामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. जे लोक चॅनलवर नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केटची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. आता कोणाला कन्फ्युजन आहे का याबाबत? या बाबतीमध्ये कोणाला काही कन्फ्युजन आहे का? ओव्हरऑल निफ्टीची रेंज टॉप मॅक्झिमम तेवीस हजार सहाशे पाच आणि बॉटम तेवीस हजार चारशे तीन, सहाशे पाच आणि चारशे तीन लक्षात ठेवा, ही एवढी निफ्टीची रेंज आहे. ठीक आहे, चला आपण परत भेटूया उद्या लाईव्ह मार्केट अनालिसिसमध्ये. सर्वांना ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला आर्थिक भरभराटीचं जावो, तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.